नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
आज शुक्रवार दिनांक नऊ रोजी दुपारी दोन वाजता पलूस जिल्हा परिषद सदस्य शरद बापू लाड यांनी कुंभोज ग्रामपंचायतीस भेट दिली. यावेळी कुंभोज ग्रामपंचायतीच्या सरपंच जयश्री जाधव, महाविकास आघाडीचे गटनेते किरण माळी, कर्मवीर फाउंडेशनचे अध्यक्ष सुशांत पाटील आदी मान्यवरांच्या हस्ते शरदभाऊ लाड यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी छत्रपती राजाराम सहकारी साखर कारखान्याचे संचालक अमित साजनकर, त्याचप्रमाणे सचिन पुजारी, कर्मवीर फाउंडेशनचे पदाधिकारी रविराज जाधव आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी माधुरी घोदे, शुभांगी माळी, कल्पेश चौगले आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कुंभोज गावच्या सर्वांगीण विकासासाठी आपण फंड उपलब्ध करून देऊन ग्रामपंचायतला सहकार्य करू, असे आश्वासन लाड यांनी दिले.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.